नमस्कार. मानिनीला काव्यावरती खूपच डाऊट आलेला असतो. इकडे काव्या एका हॉटेलमध्ये आलेली असते आणि त्याच हॉटेलमध्ये जीवासुद्धा आलेला असतो. त्यावेळेला तिथे मानिनीची मैत्रीण काव्या आणि जीवाला एकत्र बघते, तेव्हा जीवा खाली पडलेलं गुलाबाचं फूल काव्याच्या हातात उचलून देत असतो. तेवढ्यात मानिनीच्या मैत्रिणीने मानिनीला फोन केलेला असतो आणि म्हणते, मानिनी अगं कुठे आहेस तू? मानिनी मी तुला बोलले होते ना तुझ्या त्या सुनेचं लफडं चालू आहे म्हणून. मानिनी तू लवकरात लवकर इथे ये, म्हणजे तुला तुझ्या त्या सुनेचं लफडं कळेल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काय बोलतेस तू? अगं जरा तरी विचार कर, माझी सून अशी नाही आहे. तेव्हा लगेच मानिनीची मैत्रीण बोलते, तू जर का त्या हॉटेलमध्ये आलीस तर बरं होईल, मी अजूनसुद्धा तिथेच आहे आणि तिथेच ती तिच्या बॉयफ्रेंडसोबत आहे. हे ऐकताच मानिनी बोलते, ठीक आहे, आज तर मी तिथे येतेच. आणि मानिनी फोन ठेवते आणि मानिनी स्वतःला सांगते, आज तर मला तिथे जावंच लागणार, काहीही करून मला बघावं लागणार की नक्की काव्याचा बॉयफ्रेंड कोण आहे ते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या जीवाला म्हणत असते, जीवा मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा जीवा बोलतो, तू मला इथे का बोलावलंयस? तेव्हा लगेच काव्या बोलते, मानिनी काकूंना सगळं काही कळालंय, फक्त त्यांना माझा बॉयफ्रेंड कोण होता हे तेवढं माहिती नाही, बाकी सगळं काही माहिती आहे. हे ऐकताच चांगलाच धक्का जीवाला बसतो. जीवा बोलतो, काय आईला सगळं काही कळालंय? अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हे बघ जीवा, मी जे काही बोलते ते खरं बोलते, तू माझ्यावरती विश्वास ठेव अथवा ठेवू नकोस, पण मी जे काही सांगितलं तेच खरं आहे. प्लीज जीवा लवकरात लवकर काहीतरी कर, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, काव्या तुला कळतंय, आईला जर का काही गोष्टी कळाल्या तर आईला खूप मोठा धक्का बसेल, आई त्या धक्क्यातून सावरू शकणार नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, मला कळतंय, पण मी मानिनी काकूंपासून काही लपवू शकत नाही. मला असं वाटतंय की मानिनी काकूंना आपण सर्व काही सांगितलं पाहिजे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तेवढ्यात मानिनी तिथे आलेली असते. तेवढ्यात तिची मैत्रीण बोलते, बघ बघ तुझी सून अजूनसुद्धा त्याच्यासोबतच आहे. आणि तेव्हा मानिनी तिकडे लक्ष वेधते, तेव्हा मात्र तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती लगेच बोलते, जीवा जीवा आहे हा, म्हणजे काव्याचं अफेअर दुसरं तिसरं कोणासोबत नसून जीवासोबत चालू होतं. आणि तिला खूप मोठा धक्का बसतो आणि त्याच तावातावात ती जीवा आणि काव्याजवळ जाते आणि मोठ्याने बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? अरे असं कसं काय वागू शकता तुम्ही? अरे फसवणूक केली तुम्ही, फसवणूक आमची. जीवा अरे तुला कळतंय का? आणि कॅफेमध्येच ती जीवाचं सणसणीत थोबाड फोडते.
तेव्हा जीवा म्हणतो, आई आई प्लीज स्वतः शांत हो. आई प्लीज असा रागराग करू नकोस. आई प्लीज स्वतःला शांत कर. आई मी खरंच सांगतो, आई मला हे सत्य सांगायचं होतं, पण जशी काही परिस्थिती आली त्या परिस्थितीनुसार मला निर्णय घ्यावे लागले. आई प्लीज, आमच्यात आता काही नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, तुम्हाला कळतंय का तुम्ही काय केलंय ते? अरे तुम्हाला समजत नाहीये, तुम्ही नको ते करून बसलायत आणि त्यामुळे नको ते होऊ शकतं. अरे उद्या जेव्हा हे नंदिनी आणि पार्थला समजेल तेव्हा तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. काव्या तुला कळतंय, तुझी ताई तर हादरेल हादरेल. तेव्हा लगेच काव्या बोलते, मला कळतंय, मला समजतंय, पण मी तरी काय करू? मलाच कळत नाहीये, मला समजतच नाहीये. काकू प्लीज तुम्ही तरी मला समजून घ्या. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काय समजून घ्यायचं आहे तुला? तूच सांग ना, काय समजून घेऊ तुला मी? अगं उद्या जेव्हा हे सत्य कळेल ना तेव्हा मात्र खूपच भयानक अवस्था होईल. तुला कळतंय का काव्या, अगं तुम्ही काय करून बसलाय? तेव्हा लगेच काव्या बोलते, काकू मला सगळं समजतंय, पण आमच्यात असं काही नाही, आम्ही सगळं काही मागे सोडलंय काकू. मी तुम्हाला खरंच सांगते काकू, माझ्या मनात जीवाबद्दल आता प्रेमाची भावना नाही. तेव्हा जीवासुद्धा असंच बोलतो. त्यावेळेला मानिनी बोलते, अरे पण तुम्ही स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त केलंतच ना. तुम्ही जर का पहिल्यांदाच हे सर्व सांगितलं असतं तर ही वेळच आली नसती, कदाचित तुम्हाला हे सर्व भोगावंच लागलं नसतं. अरे तेव्हाच आपल्याला निर्णय घेता आले असते, पण तुम्ही मात्र विचित्र केलं. तुम्ही स्वतःच्या आयुष्याची माती केली. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, माझ्या आयुष्याची माती झाली तरी चालेल, पण नंदिनीच्या आयुष्याची माती होता कामा नये. मला तिला कधीच कोणतंच दुःख द्यायचं नाही, कायम सुखीच ठेवायचं आहे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, खरंच अरे काय करू मी तुमच्या दोघांचं? आणि मी मात्र काव्या तुला नाही नाही ते बोलत आले. काव्या तू स्वतःच्या सुखाचा कधीच विचार केला नाहीस. खरं तर तुमच्या दोघांचं जीवापाड प्रेम असताना सुद्धा तुम्ही मात्र कायम झटापट करत राहिलात. खरंच हे चुकीचं आहे, पण काय करू, मला तर कळतच नाहीये, खरं तर समजतच नाहीये मला. प्लीज हे सर्व थांबवा इथल्या इथे, मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, बस झालं, आता हा विषय ताणू नका. तेव्हा मानिनी बोलते, काव्या खरंच सॉरी, मला माफ कर. काव्या मी मात्र तुझ्यावरती नको ते आरोप केले आणि तू मात्र सगळं काही हे सहन करत होतीस. ज्याच्यावरती प्रेम केलंस त्याला स्वतःच्या बहिणीचा नवरा म्हणून सहन करत होतीस.
खरंच मला खूप वाईट वाटतंय, पण काय करू, मला तर समजतच नाहीये की किती चुकीचं वागले मी. तेव्हा लगेच मानिनी मोठ्याने बोलते, काव्या एक गोष्ट लक्षात ठेव, आजपर्यंत तुझ्याबद्दल गैरसमज निर्माण करून घेतला, पण यापुढे नाही, यापुढे कायम तुझ्या सोबत असेन मी. त्यावेळेला लगेच मानिनीला काव्या बोलते, काकू तुम्ही माझ्या सोबत आहात या गोष्टीचा मला आनंदच आहे, पण काकू एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण, कितीही काही झालं तरीसुद्धा ही गोष्ट आता ताई आणि पार्थला मला सांगायची आहे, कारण त्यांच्यापासून मला ह्या गोष्टी लपवायच्या नाहीत. तेव्हा मात्र मोठ्यानी मानिनी बोलते, नको, तू जर का ही गोष्ट सांगायला गेलीस तर खूपच भयानक परिस्थिती येऊ शकते, प्लीज हे सर्व थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, नाही काकू, हे सगळं काव्या नंदिनी आणि पार्थ देशमुखांना सांगणारच, कारण मला माझं नातं सत्याच्या बळावर उभं करायचं आहे, खोट्याच्या नाही. खोट्याच्या आधारावर असलेलं नातं कधीच टिकत नाही आणि मला देशमुखांना गमवायचं नाही आहे. तेव्हा मात्र जीवासुद्धा हेच बोलतो. त्यावेळेला मानिनी बोलते, मी तुम्हाला हवी ती मदत करेन, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आणि मानिनीने काव्याला जवळ घेतलेलं असतं. त्यावेळेला काव्या मानिनीला बोलते, काकू खरंच सॉरी, मला कळतंय तुम्हाला त्रास होत होता, पण मी खरंच सांगते, हा गुलाबसुद्धा मला काल देशमुखांनीच दिला, मी खोटं नाही बोलत. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या अगं माझा तुझ्यावरती विश्वास आहे बाळा, तू खोटं नाही बोलू शकत याची मला खात्री आहे, पण बाळा कितीही काही झालं तरीसुद्धा मला खूप भीती वाटत होती, कदाचित आई म्हणून असेल. तेव्हा लगेच काव्या बोलते, हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मानिनी नंदिनी आणि पार्थला सत्य सांगायला काव्याला मदत करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.